25 ऑगस्ट 2024 रोजी जागृत महाराष्ट्राचा पाचवा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याचे आयोजन मुंबईमध्ये करण्यात आले. यामध्ये अनेक मान्यवर प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय आमदार तथा माजी मंत्री अस्लम शेख, आमदार तथा माजी मुंबई महापौर सुनील प्रभू, माजी नगरसेवक मोहसिन हैदर, माजी नगरसेवक संगीता संजय सुतार, भावना जैन, अंधेरी विभाग संघटक संजय मानाजी कदम, अवनीश सिंह, फरान आझमी, गुजराती समाज भवनचे संचालक नागजी रिटा, अपना घर संस्था अध्यक्ष सुरेश जलावडी, मयूर पटेल, मुंबई मच्छीमार काँग्रेस अध्यक्ष धनाजी कोळी, आकाश रणधीर, वरिष्ठ साऊंड इंजिनियर अनुज माथुर, जितेंद्र कुमार पांडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यासाठी विशेष पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये 24 मान्यवरांना विविध श्रेणीतील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कार विजेत्यांमध्ये डॉक्टर आम्रपाली मोहिते यांना जागृत समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर रवींद्र बोटवे यांना जागृत कृषीमित्र, डॉक्टर नागजी रिटा आणि राजेश दोशी यांना गुजराती समाज भवनच्या माध्यमातून जागृत उत्कृष्ट सामाजिक संस्था पुरस्कार प्रदान करण्यात आला. इतर पुरस्कारांमध्ये सुरेश जलावडी, मयूर पटेल यांना अपना घर संस्थांच्या कार्यासाठी जागृत समाज संस्था पुरस्कार, जितेंद्र पांडे यांना अनुभव फाउंडेशनच्या कार्यासाठी जागृत सामाजिक संस्था पुरस्कार, नीलम गुप्ता यांना जागृत महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. लक्ष्मण डांगले यांना उद्योजक याशिवाय आरोग्यसेवेत उत्कृष्ट कामगिरी करणारे धनंजय पवार यांना जागृत आरोग्य सेवा पुरस्कार देण्यात आला. नितीन शिंदे यांना मधुतारा फाउंडेशनच्या माध्यमातून जागृत समाजभूषण पुरस्कार मिळाला. या सोहळ्यामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक व्यक्ती, संस्थांना देखील पुरस्कार देण्यात आले. यामध्ये आबिद नकवी यांना जागृत आदर्श पत्रकार पुरस्कार, आशा अशोक ब्राह्मणे यांना जागृत आदर्श शिक्षिका पुरस्कार, PB कोकरे यांना जागृत नागरिक पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार सोहळा जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रथमच आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक योगदान देणाऱ्या व्यक्ती, संस्थांना निस्वार्थ भावनेने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात उपस्थित 25 पुरस्कार मूर्तींनी आपले अनुभव, भावना व्यक्त करत माहिती दिली. असे व्यासपीठ खरोखरच समाजासाठी प्रेरणादायी असते, कारण जे मान सन्मानाचे हक्कदार आहेत त्यांना हे सन्मान मिळवून देण्याचं काम जागृत महाराष्ट्राने केल्याचंही मनोगत यावेळी पुरस्कारार्थींनी व्यक्त केलं.
कार्यक्रमाच्या शेवटी जागृत महाराष्ट्र मुख्य संपादक व संचालक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज गौतम भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड, विठ्ठल गडवे यांनी आलेल्या सर्व मान्यवर तसेच उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळत राहील आणि समाजातील इतरांना देखील प्रेरणा मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.